पुण्यामध्ये Raj Thackeray चांगले संतापले. बघा, मुळशी पॅटर्न फेम Ramesh Pardeshi यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी चांगलं सुनावलंय. छाती ठोकपणे सांगत होता मी संघाचा कार्यकर्ता आहे, मग कशाला टाइमपास करतो, एकाच ठिकाणी कुठेतरी रहा, अशा कानपिचक्या राज ठाकरेंनी पिट्याभाईला दिल्यात. पिट्या उर्फ रमेश परदेशी हे मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष आणि शाखा अध्यक्ष आहेत. संघाचा कट्टर कार्यकर्ता असा फोटो ठाकरेंनी बघितल्यानं परदेशी याला कार्यकर्त्यांच्या समोरच झापलंय.
हा आजचा फोटो या वर्षीच्या संचलनाचा बघितल्यानंतर हे जेव्हा सगळं सुरू होतं तर त्यावेळेला एकदम अचानकपणे अरे मला म्हणलं काय रे ते, आता ते त्यांची पद्धत आहे नाही का, एक साहेबांची स्टाईल आहे बघा, भाषण सुरू असताना पण ते फोटो बघितला मी, ते म्हणलं काय, म्हणलं हो साहेब आहे, अरे काय चाललंय, काय करता तुम्ही, बस इतका साधा विषय होता. आणि त्याच्यानंतर लगेच ते नेक कट टू ते पुढं पुन्हा ते शाखाध्यक्ष यांच्या त्या BLOच्या विषयाला पुढे लागले. त्यामुळे ते मला खडसावलं, धमकवलं, कारण खडसावतो धमकवतो कोणाला, जो चूक करतो तो.